येत्या दहा जुलै रोजी होऊ घातलेल्या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीसाठी सध्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये रणधुमाळी सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी जिल्ह्यामध्ये प्रचाराचे दौरे सुरू आहेत. अनेक नेते आणि सहकार क्षेत्रातील नेते देखील या निवडणुकीत जिंकण्यासाठी कसपणाला लावत आहेत. दरम्यान या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच खासदार किंवा आमदार असलेल्या लोकांनी अर्ज दाखल केला होता. मात्र ऐनवेळी दोन आमदारांनी म्हणजे विजय वडेट्टीवार आणि किशोर जोरगेवार यांनी माघार घेतली. मात्र चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी आपला नामांकन अर्ज मागे घेतला नाही. त्यांच्या विरोधात दुसरा कोणाचा अर्जही देखील आला नाही. त्यामुळं ही निवड अविरोध झालेली आहे. मात्र प्रश्न असा आहे की चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या एवढ्या मोठ्या पदावर असलेल्या खासदार त्यांना चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक का लढवावीशी वाटली, हा एक प्रश्न आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अनेक जण दावे ठोकून असतात. सहकार क्षेत्रामध्ये आपले प्राबल्य दाखवण्यासाठी अनेक जण त्यासाठी झटत असतात. मात्र एखाद्या एवढ्या मोठ्या मतदारसंघाच्या खासदार असलेल्या प्रतिभा धानोरकरांना चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक लढवावीशी वाटली हे नवलच आहे. एखाद्या मोठ्या नेत्यांचे कार्यकर्ते आस लावून असतात, आपल्याला देखील नेत्यांप्रमाणे एखादा पद मिळेल. मात्र प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्यालाच ती जागा मिळाली पाहिजे किंवा आपल्याच नातेवाईकाला ती उमेदवारी मिळाली पाहिजे यासाठी मोठे नेते प्रयत्न करत असतात. मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या तिकिटावर बाळू धानोरकर निवडून आलेत आणि रिक्त झालेल्या आपल्या वरोरा मतदारसंघाच्या जागेवर त्यांची पत्नी प्रतिभा धानोरकर यांची दावेदारी ठोकली आणि त्यांना उमेदवारी मिळवून दिली. उमेदवारी मिळवून देण्यापुरतंच काम झालं नाही तर त्यांना निवडून कसं आणता येईल यासाठी देखील चांगले प्रयत्न झाले. म्हणजे घराणेशाही वाढवण्यासाठी बाळू धानोरकर यांनी मोठे प्रयत्न केले आणि त्याच जोरावर धनाढ्य आणि पैशाच्या जोरावर देखील त्यांनी ही निवडणूक सहज जिंकली. एकाच घरामध्ये खासदार आणि आमदार हे दोन्ही पदे त्यांनी मिळवलीत. बाळू धानोरकर यांचे अकस्मात निधन झाल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणूक मात्र झाली नव्हती. त्यानंतर लागलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ही तिकीट प्रतिभावंत उमेदवाराला किंवा ज्येष्ठ नेत्याला मिळाली असती. मात्र तसे न होऊ देता प्रतिभा धानोरकर यांनी दिल्लीत तळ ठोकून ही उमेदवारी मिळवण्यासाठी पुन्हा प्रयत्न केले आणि ती उमेदवारी मिळवण्यामध्ये त्या यशस्वी झाल्यात. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी उमेदवारी घेतली, प्रचंड बहुमताने जिंकली देखील. ही गोष्ट झाल्यानंतर लगेचच विधानसभा निवडणुका लागल्या. त्या निवडणुकीमध्ये देखील त्यांनी घराणेशाही टिकवण्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न केले. म्हणजेच काय की वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये रिक्त झालेल्या आपल्या जागेवर आपल्याच घराण्यातील कोणतरी यावं यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत. वरोरा मतदारसंघातील काँग्रेसची उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांनी त्यांचे भाऊ प्रवीण काकडे यांच्यासाठी प्रयत्न केलेत आणि शर्तीचे प्रयत्न करून त्यांच्यासाठी ती उमेदवारी मिळवली देखील. मात्र त्या ठिकाणी काँग्रेसला पराभूत व्हावं लागलं. म्हणजे एक प्रकारे प्रतिभा धानोरकर यांची नाचक्की झाली. पण आता गेल्या काही दिवसांपासून चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीसंदर्भात वारे सुरू असताना आपली उमेदवारी दाखल केली. म्हणजेच काय की कार्यकर्त्यांना किंवा दुसऱ्या फळीला संधी देण्याऐवजी स्वतःच कसे पद बळकावायचे हा एक प्रकार यातून दिसून येतो. म्हणजे सत्तेसाठी लालसीपणा आणि खुर्चीसाठी हापापलेपणा या माध्यमातून दिसून येत आहे. कॅमेरामॅन सचिन ढेंगरेसह मी देवनाथ गन्नाटे, Shankhnaad News, Chandrapur.